मंचावरती स्थानापन्न असणारी प्रत्येक व्यक्ती, मी माननीय नामदार श्री अजितदादा पवारांना विनंती करते की आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, विधिमंडळातील माझे सहकारी उदय सामंतजी, तसंच उपस्थित असणाऱ्या मनीषाताई कायंदे, सदानंदजी मोरे, रवींद्रजी शोभणे, भारतजी सासणे, ज्यांचा ज्यांचा आपण आज मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं ज्या संस्थांचा, ज्या व्यक्तींचा आपण यथोचित सत्कार महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं केलेला आहे, ते उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर, तसंच मराठी बाण्याचे अशोक हांडे, किरण कुलकर्णी, आमचे मराठी भाषेचे विभागाचे सचिव, उपस्थित सर्व साहित्य रसिक, विविध क्षेत्रातील उपस्थित असणारे सर्व मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं मी उपस्थित साहित्यिक, कवी, विचारवंत, मान्यवर आणि मराठी भाषा प्रेमींना आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत अभिमानाचा आणि गौरवाचा अशा प्रकारचा दिवस आहे. कविवर्य कुसुमाग्रजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो आणि ही केवळ एक परंपरा नाही तर मराठी भाषेच्या सामर्थ्याचा आणि तेजाचा हा उत्सव आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या या ऐतिहासिक परिसरामध्ये मराठी भाषेसाठी आणि साहित्य संस्कृतीसाठी भरीव योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्याचा हा सोहळा म्हणजे तुमच्या माझ्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक समृद्धीचं एक हे प्रतीक आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आणि जगभरातल्या तमाम माझ्या मराठी बांधवांच्या वतीनं मी या सर्व गौरवमूर्तींचं अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना मराठी भाषे गौरव दिनाच्या देखील शुभेच्छा देतो. कुसुमाग्रजांना देखील मी त्या ठिकाणी अभिवादन करतो. या कार्यक्रमाला खरं एक दुखरी अशा प्रकारची किनार आहे, ज्याचा उल्लेख निवेदकांनी केला.
इवन आमचे सहकारी उदय सामंतांनी पण केला. यंदाचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार ज्यांना आपण देणार होतो ते पाचोळाकर प्राचार्य रा. र. बोराडे सरांचं 15 दिवसापूर्वी 11 फेब्रुवारीला दुःखद निधन झालं आणि बोराडे सरांनी अस्सल ग्रामीण साहित्याच्या निर्मितीतून मराठी रसिकांना नुसता निखळ आनंदच दिला नाही, तर ग्रामीण भागातल्या प्रश्नाला आणि संघर्षाला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न त्यांनी केला. पाचोळा, चारापाणी, आमदार सौभाग्यवती यासारख्या कादंबऱ्यातून आणि विविध कथासंग्रहातून त्यांनी गावागाडाच्या प्रश्न, संघर्ष आणि जीवनशैलीचा जिवंत केले. त्यांच्या निधनाने एक महाराष्ट्र हा प्रतिभावान साहित्यिक आणि कथाकथनकारांना हरपलेला आहे. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार स्वीकारायला आज बोराडे सर आपल्यात हवे होते, मात्र काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही कुणाचं चालत नाही. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मात्र त्यांच्या साहित्य कृतीच्या रूपाने ते कायम आपल्या सोबत राहतील. मी आपल्या सर्वांच्या वतीनं बोराडे सरांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज या ठिकाणी आपण श्री पु भागवत उत्कृष्ट प्रकाशन पुरस्कार 2024 ज्योत्स्ना प्रकाशन पुणे यांना, डॉक्टर अशोक रा केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार 2024 हा डॉक्टर रमेश सूर्यवंशी आणि मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय मुंबई यांना, कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार 2024 श्रीमती भीमाबाई जोंधळे आणि मराठवाडा साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगर यांना देण्यात आलंय. मी सर्व गौरवमूर्तींचा महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं या मान्यवरांचं किंवा संस्थांचं अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना मराठी साहित्य सेवेच्या कामासाठी देखील शुभेच्छा देतो. उदयने सांगितलेली गोष्ट खरी आहे. आज आमच्या वेगवेगळ्या मिटिंग चाललेल्या होत्या, परंतु संध्याकाळच्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्री महोदयांना पण ह्या कार्यक्रमाला यायचं होतं, कारण आज मराठी भाषा दिन आहे आणि ते तर राज्याचे प्रमुख आहेत, परंतु त्यांची तब्येत थोडीशी खालावली आणि त्याच्यामुळे त्यांनी एकनाथरावांना सूचना केली, मला सूचना केली की तुम्ही दोघंही त्या कार्यक्रमाला जा. आम्ही येणारच होतो, परंतु मी आता येऊ शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही तिथं गेलं पाहिजे अशा प्रकारच्या त्यांनी सूचना केली आणि त्याच्यामुळं त्यांनी ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच्यातून वेगळा कुणी गैरअर्थ विशेषतः आमच्या पत्रकार मित्रांनी काढू नये अशा प्रकारची त्यांना मी विनंती करतो. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या वतीने 51 पुस्तकांचं प्रकाशन होत आहे. ही आनंदाची आणि अभिमानाची अशा प्रकारची गोष्ट आहे. आज ज्यांची पुस्तकं प्रकाशित होत आहे त्या सर्व लेखकांना आणि त्या पुस्तकांचं प्रकाशन करणाऱ्या साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर गेल्याच आठवड्यामध्ये ज्याचा उल्लेख उदयनी आपल्या भाषणामध्ये केला, आम्ही दिल्लीला अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या सांगता समारंभात मी पण होतो, एकनाथराव शिंदेसाहेब पण होते आणि कालच आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं एक मराठी भाषा दिन काल संध्याकाळी 7:30 ते रात्री 10:30 पर्यंत आयोजित केलेला होता. आजचा हा मराठी भाषा गौरव दिन कार्यक्रमाच्या निमित्तानं मी साहित्यिक, मराठी ग्रंथप्रेमी, वाचक, प्रकाशक या मंडळीमध्ये आणि सहवासामध्ये जास्त मला यायला मिळालं हे मी माझं भाग्य समजतो आणि त्याच्यामुळं मला सुद्धा जरा साहित्यिक झाल्याचा आभास व्हायला लागलाय. यातला गमतीचा भाग सोडून द्या, पण खऱ्या अर्थाने मी मराठीमय झालोय हे मात्र नक्की. 4च दिवसापूर्वी आम्ही ज्यावेळेस दिल्लीत झालेल्या अखिल भारतीय मराठी संमेलनाच्या मधून मराठी भाषेचा जरी पटका दिल्लीच्या तालकटोरा मैदानावर अभिमानानं आणि डौलाने फडकला, याचा माझ्यासारख्या मराठी प्रेमीला आनंदच आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर, त्यांना आपण ताराक्का म्हणून नावाने ओळखतो, यांनी त्यांच्या भाषणात स्पष्ट केलंय की मराठी भाषा ही अनेक बोलींनी, चालींनी, संस्कृतींनी समृद्ध असलेली अभिजात भाषा, पण या भाषा किती समृद्ध असली तरी पुस्तकात बंदिस्त करून भाषा वाढत नाही. तुमच्या माझ्या बोलण्यातून, दररोजच्या संवादातून भाषा वाढत असते. नेमकं त्याच पद्धतीनं आपल्याला सर्वांना मराठी भाषा वाढवायची आहे, ही मोठी करायची आहे. मगाशी उदयजी बोलत असताना त्यांनी काही आर्थिक बाबतीमध्ये थोडासा उल्लेख केला. मी एकनाथराव शिंदे साहेबांच्या साक्षीनं सांगतो, अर्थमंत्री या नात्याने, की उदयजी काळजी करू नका. जरी काही अर्थसंकल्पाच्या निमित्तानं तुम्हाला काही कमी वाटलं तर आपली पहिली पुरवणी असते, दुसरी पुरवणी असते. मी जास्त करून अर्थसंकल्पातच काही कमी पडू देणार नाही, अशा प्रकारची ग्वाही देखील मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं देतो. यामध्ये साहित्य संमेलनाच्या निमित्तानं संमेलन अध्यक्षा ताराक्कांसह ज्येष्ठ साहित्यिकांनी संमेलनाच्या मंचावरून ठरावाच्या रूपाने केलेल्या शक्य आणि व्यवहार्य असणाऱ्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं आम्ही प्रामाणिकपणे करणार आहोत, याहीबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. मला आजच्या ह्या मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आणि त्यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळाचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. मनापासून त्यांना महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं धन्यवाद द्यायचे. अनेक वर्ष अनेक मान्यवर मराठीला त्या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याकरता सतत प्रयत्न करत होते, परंतु आजपर्यंत कोणत्याही केंद्रामध्ये असणाऱ्या सरकारला ते देता आलं नाही. परंतु तो आवाज मोदी साहेबांनी ऐकला आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा त्यांनी मिळवून दिला. त्याबद्दल मी खरोखरीच त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हा तसं बघितलं तर पहिलाच मराठी भाषा गौरव दिन आहे. स्वतः उदयजी तो ज्यावेळेस दर्जा मिळाला तो आणायला दिल्लीला गेलेले होते, त्यामुळं त्याचं महत्त्व आज आगळं वेगळं आहे. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे, परंतु आपली जबाबदारी वाढलेली आहे. आपण पण सगळ्यांनी अधिक प्रयत्न करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देण्यासाठी संशोधन करण्याचं, त्यासाठी आवश्यक अशा प्रकारचे ठोस पुरावे गोळा करून त्यांना सविस्तर अहवाल तयार करण्याचं किचकट काम ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीनं अत्यंत चिकाटीने केलं. खरं तर त्यांच्या कामाचं आपण मोल करू शकत नाही. या समितीत प्राध्यापक रंगनाथ पठारे सरांच्या सोबत प्राध्यापक हरी नरके हे होते, ते आज आपल्यात हयात नाही आहेत. डॉक्टर नागनाथ कोतापल्ले, डॉक्टर श्रीकांत बहुलकर, प्राध्यापक मधुकर वाकोडे, सतीश काळसेकर, डॉक्टर कल्याण काळे, प्राध्यापक अनंत उबाळे, परशुराम पाटील, डॉक्टर मैत्रेयी देशपांडे यांनी अक्षरशः झपाटून काम केलं. त्या सर्वांचं मी तमाम माझ्या मराठी जनांच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांचेही मी आभार मानतो. या समितीतले काही सदस्य दुर्दैवाने हयात नाही आहेत, त्यांना पण मी आदरांजली या निमित्तानं अर्पण करतो. खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु माझ्यानंतर एकनाथरावजी बोलणार आहेत. मी एवढंच सांगतो की आता मराठी भाषा विभागाची जबाबदारी तुमच्या उदयनी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं ते तर त्याच्यामध्ये मनापासून लक्ष देतायतच, परंतु माझं स्वतः एकनाथरावजींचं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं पण त्याच्यामध्ये कुठेही कमतरता येऊन देण्याचं काम आम्ही तिघही जण करू, याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना देतो. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, प्रचारासाठी, प्रसारासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये हे महायुतीचं सरकार निधी कमी पडू देणार नाही, अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला पुन्हा देतो. लाभले आम्हासी भाग्य बोलतो मराठी, झालो खरेची धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. कविवर्य सुरेश भटांनी लिहिलेल्या या ओळी केवळ तुमच्या माझ्याच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये असणाऱ्या तमाम माझ्या मराठी माणसांच्या मनातली हृदयातली भावना आहे. त्याच्यामध्ये मी पुन्हा एकदा ह्या सगळ्या एकंदरीत आजपर्यंतचा जो टप्पा गाठला गेला त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी पाठपुरावा केला, काही जण हयात नाही आहेत, त्यांचं मी पुन्हा एकदा त्यांना अभिवादन करतो आणि जे आज आपल्या सगळ्यांच्यामध्ये समवेत आहे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करून पुन्हा आपल्याला सगळ्यांना मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा देतो. मराठी बाणा देखील एक उत्तम कार्यक्रम कालच मी पाहिलाय, आज आपण सगळेजण पाहणार आहात, त्याबद्दल मी हंडे साहेबांना पण त्या ठिकाणी धन्यवाद देतो. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.